सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात जिल्ह्यातील घडामोडींचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. वाकडी, चितळी व परिसरावर कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांनी नेहमीच प्रेम केले. कोपरगाव मतदारसंघातील राहता तालुक्यातील अकरा गावांना माजी आमदार आशुतोष काळे यांनी विरोधी पक्षाचे आमदार असताना देखील कोपरगाव मतदारसंघाप्रमाणे राहता तालुक्यातील अकरा गावांना देखील विकासाच्या बाबतीत न्याय दिला. तोच विकासाचा वारसा पुढे चालवताना वाकडी गावासाठी पंचेचाळीस कोटीचा निधी दिला आहे. चितळीसाठी पावणे चार कोटीचा निधी दिला आहे. या निधीतून होणाऱ्या विकासातून नागरिकांच्या अडचणी दूर होणार आहे, याचे नागरिकांप्रमाणे मला देखील समाधान आहे. परंतु या विकासामुळे चितळी आणि वाकडीच्या नागरिकांचे ऋणानुबंध वृद्धिंगत होणार याचा विशेष आनंद होत असल्याचे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केले. कोपरगाव मतदारसंघातील राहता तालुक्यातील चितळी येथे आमदार आशुतोष काळे यांनी दिलेल्या तीन कोटी रुपये निधीतून करण्यात आलेल्या चितळी वाकडी रस्ता डांबरीकरण कामाचे दहा लक्ष रुपये निधीतून श्री मारुती मंदिर सुशोभीकरण व दहा लक्ष रुपये निधीतून येणाऱ्या मुस्लिम कब्रस्तान संरक्षक भिंती बांधणे कामाचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते. आशुतोष काळे यांनी विकासाच्या विविध योजनांचा लाभ सहजासहजी मिळवून दिला आहे. दोन महिन्यांपूर्वी लाडकी बहिणीसाठी महायुती शासनाने माझी लाडकी बहीण योजना आणली. त्यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी महिला भगिनींना अडचणी येऊ नये यासाठी कोपरगाव मतदारसंघात सहाय्यता केंद्र उभारून या योजनेचा लाभ मतदारसंघातील माता भगिनींना सहजपणे मिळवून देऊन महिलांच्या बँक खाते तीन हजार रुपये देखील आले. आजपर्यंत एवढ्या कमी वेळात एखादी सरकारी योजनेचा सर्व माता भगिनींना लाभ पहिल्यांदाच आमदार आशुतोष काळे यांच्यामुळे मिळाला आहे. त्यामुळे महिलांची काळजी घेऊन त्यांचे दुःख जाणणारा आमदार आशुतोष काळे यांच्या रूपाने कोपरगाव मतदारसंघाला मिळाला असल्याचे पुणतांबा येथील आयोजित होम मिनिस्टर कार्यक्रमात महिलांनी दिलखुलासपणे सांगितले. गणेशोत्सवानिमित्त कोपरगाव मतदारसंघात आमदार आशुतोष काळे व प्रियदर्शनी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला भगिनींचा अत्यंत आवडता असणारा होम मिनिस्टर कार्यक्रम कोपरगाव मतदारसंघातील राहता तालुक्यातील पुणतांबा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. ahmednagar पोलिसांकडून कालच बाप्पाला गाजत वाजत निरोप देण्यात आला. गेल्या आठ दिवसापासून जिल्ह्यात अनेक ठिकाणी सार्वजनिक कार्यक्रम सुरू असल्यामुळे पोलीस बंदोबस्तात व्यस्त आहे आणि त्यानंतर मंगळवारी विसर्जन मिरवणुकीचा महत्त्वाचा दिवस असल्याने डोळ्यात तेल घालून पोलिसांना काम करावं लागणार असल्याने कालच पोलिसांनी आपल्या बाप्पाचे विसर्जन केले. गणेश बाप्पाच्या या मिरवणुकीत पोलिसांनी ठेका धरत मनसोक्त डान्स केल्याचे पाहायला मिळाले. तसेच पोलीस ठाण्यातील सर्वच पोलिसांनी मिरवणुकीत सहभाग घेऊन नाचण्याचा आनंद घेतल्याचे पाहायला मिळाले.
मुस्लिम बांधवांच्या ईद ए मिलाद सणानिमित्त नगर जिल्ह्यातील सार्वजनिक सरकारी सुट्टी सोमवारी सव्वीस सप्टेंबर रोजीच राहील असे जिल्हा प्रशासनाने स्पष्ट केले आहे. मंगळवार सतरा रोजी गणेश विसर्जन आहे. सामाजिक सलोखा कायम राहावा यासाठी मुंबईत ईदची सुट्टी अठरा रोजी करण्यात आली आहे. मात्र राज्यात संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी स्थानिक स्थितीनुसार निर्णय घेण्याची सरकारची सूचना होती. त्यानुसार जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या अहवालाअंती नगर जिल्हाधिकाऱ्यांनी ईदची सार्वजनिक सुट्टी सोळा सप्टेंबर रोजी कायम ठेवण्याचा आदेश शनिवारी उशिरा सायंकाळी जाहीर केला. जिल्ह्याच्या प्रधान जिल्हा न्यायाधीशपदी पहिल्यांदाच महिला न्यायाधीशाची नेमणूक झाली आहे. धाराशिव येथून श्रीमती शेंडे नगरला बदलून आले आहेत. नगरचे प्रधान जिल्हा न्यायाधीश सुधाकर येरलगड्डा यांची अमरावती येथे बदली झाली. त्यांच्या जागी धाराशिव येथून ए एस शेंडे यांची बदली झाली आहे. नगरच्या जिल्हा न्यायालयाच्या इतिहासात पहिल्यांदाच प्रधान जिल्हा न्यायाधीशपदी महिलेची नियुक्ती झाली आहे. अठरा सप्टेंबर नंतर त्या सूत्र स्वीकारतील. तसेच त्या शिर्डीच्या साईबाबा संस्थानच्या विश्वस्त समितीच्याही अध्यक्ष राहणार आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. ahmednagar छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पांढरी पुलावर सातत्याने अपघाताच्या घटना समोर येत आहे. कालच रात्री तीन अपघात होऊन काही जण जखमी झाल्याची घटना ताजी असतानाच उभ्या कंटेनरला धडकल्याने एक जण जागीच ठार तर एक जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पांढरी पूल येथील एका हॉटेलजवळ उभे असलेल्या कंटेनरवर वरती पे बेलपिंपळगाव येथील सुभाष आसाराम गारुळे आणि आणखी एक जण दुचाकीवरून नगरच्या दिशेने निघाले होते. त्याच दरम्यान ते पांढरी पूल येथून उभा असलेल्या कंटेनरला मागून धडकून जागीच मृत झाले, तर दुसरा जण जखमी झाला आहे. अकोले तालुक्यातील राजूर येथील स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये ग्राहकांचे पैसे चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला. या प्रकरणी महिलांच्या आंतरराज्य टोळीला राजूर पोलिसांनी पंढरपूरमधून अटक केली आहे. याबाबत राजूर पोलिसांकडून समजलेली अधिकची माहिती अशी की मधुकर नामदेव बांडे यांनी बँकेतून भाताचे लागवडीकरिता पन्नास हजार रुपये काढले होते. त्यावेळी बँकेत गर्दी असल्याने त्यांनी जवळील बंद पिशवीत ठेवले पैसे बाहेर घेऊन जात असताना पिशवीला कोणीतरी अज्ञात चोरट्याने कट मारून चोरून नेले होते.
संगमनेर तालुक्यातील निमगाव टेंभी येथे बिबट्याच्या हल्ल्यात मृत पावलेल्या संगीता वरपे यांच्या कुटुंबियांची महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नुकतीच भेट घेऊन सांत्वन केले. शासन मदतीचा सुमारे पंचवीस लाख रुपयांचा मदतीचे पत्र सुपूर्द केले. याबाबत गांभीर्याने दखल घेऊन वन विभागाने आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून बिबट्याचा शोध घेण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. सध्या सर्वच भागात बिबट्याचा संचार वाढत आहे. शालेय विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा भीतीचे वातावरण असल्याचे स्पष्ट करून वन विभागाने जादा यंत्रणाचा वापर करण्याचे निर्देश मंत्री विखे पाटील यांनी दिले. निळवंडे धरणातून सोडलेले ओव्हरफ्लोच्या पाण्यामुळे जिरायत भागाला मोठा दिलासा मिळाला आहे. या पाण्यामुळे गावातील बंधारे, पाझर तलाव भरले आहे. त्यामुळे या क्षणाचा आनंद शेतकऱ्यांनी जलपूजन करून व्यक्त केला. केलवंडे येथे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत जलपूजन करण्यात आले. नेवासा तालुक्यातील निपाणी, निमगाव, तामसवाडी, वाटापूर या रस्त्याचे अर्धवट काम चालू करा, तसेच झालेले काम निकृष्ट दर्जाचे असल्याने या कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदार व अभियंत्यावर गुन्हा नोंदवा या मागणीसाठी तामसवाडीसह वाटापूर येथील ग्रामस्थांनी उपोषण सुरू केले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.